नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. लाडकी बहीण योजनेतील महिलांना आता eKYC करावी लागणार आहे, तरच त्यांना हे 1500 रुपयाचा जो काही लाभ आहे तो सुरू राहणार आहे. तर या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे यामध्ये इथे आल्यावर तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ठिकाणी पहा, या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यानंतर यामध्ये आपल्याला eKYC अजूनही सुरू झालेली नाही, हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी फक्त नवीन ॲड करण्यात आलेला आहे. यामध्ये ही eKYC सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ येणार आहे आणि तुम्हाला थोड्याच दिवसात ही eKYC ही करावी लागणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल ही KYC कशासाठी, तर यामध्ये ज्या काही पात्र लाभार्थी असणार आहे त्यांचीच KYC यामध्ये होणार आहे आणि जे काही बोगस लाभार्थी असतील ते यामधून हे कट होणार आहे. त्यानंतर ते लाभार्थ्यांना लाभ हा मिळणार नाही. जे लाभार्थी यामध्ये पात्र असतील त्यांचीच KYC यामध्ये पूर्ण होईल. आणि KYC कशी करायची या संदर्भातला लवकरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.